तुम्हाला विश्वास बसणार नाही, फक्त 5 मिनिटांमध्ये हे पापडी पापड करून तयार होतात. आणि हे पापडी पापड बनवताना अजिबात पीठ शिजवायचं नाहीये ना, तासन तास उन्हामध्ये सुद्धा बसायची गरज नाहीये, झटकीपट करून तयार होतात आणि अगदी वर्षभर आरामात टिकतात. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी आहे ना अगदी झटकीपट होणारी पापडी पापडाची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि ही रेसिपी बनवत असताना उन्हामध्ये जराही जायची गरज नाहीये, अगदी सावलीमध्ये फॅन खाली बसून तुम्ही हे बॉबी सारखे फुलणारे पापड घरामध्येच करू शकता. अगदी दुप्पट तिप्पट असे फुलतात. यामध्ये पापड खार अजिबात घातलेला नाहीये, कारण पापड खार जरी घातला आपण आणि अगदी थोडासा जरी जास्त जरी तो पडला ना तर पापडाचा रंग आणि चव बिघडते. म्हणून आहे ना अगदी नॅचरल पद्धतीनं हे बॉबीसारखे फुलणारे पापड कसे करायचे रेसिपी जर म्हणाल ना, अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आहे ना जरी तुम्ही मुंबईला, पुण्याला किंवा कुठंही बाहेर राहत असाल ना तरी सुद्धा अगदी आरामात करू शकता. एकदम सोपी होणारी रेसिपी आहे. रेसिपी आहे ना पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं बघा मी अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत आणि हे कच्चे पोहे घेतलेले आहेत मी. आणि हे पोहे आहेत ना स्वच्छ असे निवडून घेतलेत, कारण यामध्ये सातू किंवा साळ असते किंवा एखादा खडा असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आणि स्वच्छ निवडून घ्यायचा आहे. फक्त हे पोहे मी पुसून वगैरे घेतलेले नाहीयेत. कढई ठेवली आणि त्यामध्ये ना हलकेसे हे पोहे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता हे पोहे बघा 2 ते 3 मिनिटं चांगले भाजून घेतले मंद आचेवर आणि भाजून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीकसर याची पूड करून घेतलेली आहे. जितकी बारीकसर याची पूड होते ना तितकेच बॉबी पापड आहेत ना छान असे फुलले जातात. आता यामध्ये अगदी साधे आणि बेसिक मसाले घालायचे, जसं की मी सुरुवातीला चवीनुसार मीठ घातलेले, 1 चमचा लाल तिखट म्हणजे बेडगी मिरचीची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा ओवा घातलेला आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, एक मोठा चमचा जिरं घातलेले. आता हे सगळे मसाले मिक्स करण्या अगोदर कढई ठेवली आहे गॅसवर, त्यामध्ये ना जे आपले चहा प्यायचे कप असतात ना त्या कपाने मोजून 2 कप पाणी घातलेले. तर पाण्याचं प्रमाण हे थोडंफार इकडं तिकडं झालं तरी हरकत नाहीये, पाणी कधी जास्त लागतं तर कधी कमी लागतं, पण परफेक्ट जर पाणी जर घालायचं झालं तर तुम्ही यामध्ये ना 2.5 कप पाणी घालू शकता. जरी त्यामध्ये पाणी आपल्याला जरी जास्त झालं तर काढता येतं, गरम पाणी झालं तरी तुम्ही त्यातलं अर्धा कप पाणी बाजूला काढून ठेवू शकता. आता इथं जे मसाले मी घातले होते ते एका साईडला मिक्स करून घेतले आणि इथं मी आहे ना पाऊण कप म्हणजे जी चहा प्यायची वाटी असते ना त्याच वाटीने पाऊण वाटी तांदळाचं पीठ घेतलेले आणि हे रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेले. आता एका साईडला बघा पाणी गरम झालं होतं, ते पाणी आहे ना यामध्ये घालून घ्यायचे. आपल्याला याची उकड वगैरे काही काढायचं नाहीये. जसं आपण मोदकासाठी आहे ना पीठ मळून घेतो ना अगदी सेम तसंच करायचंय आणि जास्त वेळ शिजवायची सुद्धा अजिबात गरज लागत नाहीये. थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे पीठ चांगलं मळून घेणार आहे आणि हाताला चटका लागू नये ना म्हणून मी जो झारा आहे ना त्या झाऱ्यानेच हे पीठ चांगलं एकजीव करून घेते. आणि तुम्ही इथंपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया काय असतील त्या मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर इथं बघा हे पीठ चांगलं आहे ना मळून घेतलेलं आहे. आता जरी तुम्हाला वाटत असेल की हे पीठ मी जास्त जोर लावून मळतीये, पण असं काही नाहीये. पीठ छान असं मऊसूद मळून घ्यायचंय. याला तेलाचा जराही थेंबरही तेल मी लावलेलं नाहीये. बिना तेलावर हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचंय आणि पिठाला ना हलकीशी बघा चकाकी येते हे पीठ मळत असताना आणि थोडीशी आहे ना बाइंडिंगसुद्धा तांदळाचं पीठ घातल्यामुळं याला छान येते. आणि हा बॉबी पापड आहे ना अगदी दुप्पट तिप्पट असा फुलला जातो, ते का तर ह्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेले म्हणून. आता पीठ चांगलं मळून घेतलेले, इथं पितळेचा साचा घेतलाय आणि जी बॉबी पापडाची चकली असते ना ती यामध्ये घालून घेतलेली आहे. आणि खरं सांगते दाबायला सुद्धा आहे ना अगदी जास्त जोर लागत नाही, अगदी पटकन हे बॉबी पापड होऊन जातात. आणि मी हे बॉबी पापड आहे ना सुरुवातीला म्हणजे पहिल्या दिवशी घरामध्ये फॅन खाली वाळवून घेतले आणि मग दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये ठेवले ना तरी चालतात. पण हे बॉबी पापड नुसते फॅन खाली जरी ठेवले ना तरी आरामात वर्षभर टिकतात, अजिबात खराब होत नाही किंवा यावर आहे ना बुरशीसारखा पांढरा थर सुद्धा येत नाही. मी या अगोदर आहे ना उन्हामध्ये न वाळवता बॉबी पापड कसे बनवायचे याची सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ते बॉबी पापड सुद्धा करायला अगदी छान झाले, खरंच खूप जास्त दिवस टिकले सुद्धा, अजिबात खराब झाले नाहीये. म्हणून त्याचंच व्हेरिएशन म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे बघा. आता इथं बघा हे बॉबी पापड घरामध्ये वाळवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये छान 2 तास ठेवून घेतले. तर हे बॉबी पापड कसे वाटले ते मला कळवा आणि रेसिपीला